मग काही लोक येतात, मास्तर मास्तर, हे ज्याला खपला करा यो. मास्तर काय आहे? नाही तुमची बायको बरी आहे ना? घरात बायको पोरं सगळी बरी आहेत? बोलो हो बरी आहे, तुम्ही काय विचारता? इकडे लिहिलेलं आहे ना, चौकशी करा. बसमध्ये सुद्धा लिहिलेलं असतं. तुम्ही बसमध्ये प्रवास केला तर तुम्हाला कळेल, बसमध्ये सुद्धा लिहिलेलं असतं मागच्या सीटवर, ओनली फॉर लेडीज, महिलाओं के लिए, स्त्रियांकरिता, फक्त बायका बसतात, पुरुषांना बसायचा हक्क नाही. पण चुकून काही लोक बसून जातात. एक भैया चढला दहीचं भांड घेऊन, त्याला माहीतच नाही बायकांची सीट आहे. बायकांच्या सीटवर बसला, दहीचं भांड ठेवलं, काही बायका आल्या, त्यांनी पाहिलं आमच्या सीटवर एक भैया बसलाय.
भैया जी उठो उठो.
अरे कहा उठा, सब बेकार में नहीं बैठा हूं, तिकट निकाला है.
भैया जी उठो, ये सीट महिलाओं के लिए है, हम महिलाएं हैं.
अरे तुम महिलाएं हैं तो क्या हुआ, हम भी तो दही लाए हैं. 95 वर्षाची म्हातारी चढली बसमध्ये, बस भरली आहे खचाखच, गर्दीच गर्दी आहे, बसमध्ये जागा शोधते म्हातारी. आता जागा शोधण्याची पद्धत बघा.
कुठे बसायचं बाई, जागा सापडत नाही, कुठे बसायचं जागा.
ड्रायव्हरची सीट खाली होती, म्हातारी जाऊन ड्रायव्हरच्या सीटवर ढापाक ढुपूक घापाक. ड्रायव्हर काहीतरी खाऊन पिऊन आला, त्याने पहिला माझ्या सीटवर म्हातारी बसली. ए म्हातारे, चल माग सर माग बस, मला पुढून गाडी चालवायची, चाल माग.
म्हातारी म्हणाली, बाबा तू रोज पुढून चाली होतोस, आज जरा मागून चाली.
दर महिन्याला टीव्हीवरती अमिताभ बच्चन येतो आणि लोकांना प्रत्येकांना सांगतो आपापल्या बाळाला डोस पाजा, पल्स पोलिओचा डोस पाजा. आमच्या गावामध्ये एका मित्राला कळलं काहीतरी डोस वगैरे मिळतोय, तो त्या ठिकाणी पोचला ज्या ठिकाणी सगळ्या बायका आपापल्या बाळाला घेऊन उभ्या होता आणि एक बाई प्रत्येक बाळाला डोस पाजत होती. आता जी डोस पाजत होती तिला बघून तो म्हणाला काय,
हो माना डोस द्या, माना डोस द्या. अहो पण हे बाळासाठी आहे, मग माझं पण नाव बालाच आहे ना. आमची गावातली लोक मला बोलली, बाला तुझ्या नावाची कवरी बोमा बोम, बालाला डोस द्या, बालाला डोस द्या, बालाला डोस द्या. पण हो जरा प्युअरचा द्या, चालू मला खपत नाही.